नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीस बघा, यावर्षीची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन अत्यंत महत्त्वाची आहे. का बरं? कारण <clears throat> एकतर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ही परीक्षा होईल, पण या परीक्षेचं महत्त्व बाकी परीक्षेपेक्षा आपल्याला यापूर्वी झालेल्या एक्झामिनेशनपेक्षा थोडं जास्त आहे. कारण हे सेट परीक्षा झाली आणि याचं रिझल्ट येतपर्यंत आपल्याला एक प्राध्यापक भरती होताना दिसून येईल. ओके, आणि सगळ्या सब्जेक्टसाठी ही भरती होणार आहे. त्यामुळे यावर्षीचं महाराष्ट्र सेट परीक्षेचा अभ्यास तुम्ही आणखीनच सुनियोजितरित्या करा, जेणेकरून तुम्ही हंड्रेड पर्सेंट क्वालिफाय नक्की होऊ शकणार. यासाठी आपण लक्षात घ्यावं की पेपर वन हा जनरल आहे आणि त्यामध्ये आपल्याला एटीपेक्षा जास्त स्कोअर करणं आवश्यक आहे. ओके, जेणेकरून पेपर टू जे आपलं सब्जेक्टिव्ह पेपर असतं ना, या सब्जेक्टिव्ह पेपरवर खूप जास्त प्रेशर येणार नाही. ओके, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जे विद्यार्थी मित्र इतिहास या विषयातून ही परीक्षा देणार आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी कुठले तुम्ही असे टॉपिक्स आहे, कारण इतिहासाचा सिलेबस छोटासा नाही. एकूण युनिटचा विचार केले तर एकूण दहा युनिट आहे. यामध्ये तीन तीन युनिट अशा प्रकारचं डिवायडेशन, आता तीन अँशियंटवर, तीन मिडिवलवर और तीन आधुनिक आहे आणि एक इतिहास लेखनशास्त्र आहे. सो अशा प्रकारचं दहा युनिटचं सिलेबस. आता या दहा युनिटपैकी काही असे टॉपिक्स आहे जे रिपीटेड म्हणजे वारंवार तुम्हाला परीक्षेत येताना दिसून येतात, तर हे टॉपिक आपल्याला सोडायचं नाही आहे. आणि काही महत्त्वपूर्ण असा भाग आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, परीक्षेच्या अनुषंगातून, की त्याला तुम्ही अभ्यास करणं, इतिहासासंबंधित कन्सेप्ट क्लिअर करणं आणि प्रत्येकी अँशियंट, मिडिवल, मॉडल हे तीनही भाग जे आहे समांतर महत्त्व आपल्या परीक्षेमध्ये ठेवत आहे. ओके, इक्वल वेटेज आहे. तीस तीस प्रश्न प्रत्येक भागातून येतात आणि दहा प्रश्न इतिहास लेखन, दहापेक्षा जास्तही इतिहास लेखनांवर प्रश्न येत असतात. तर या गोष्टींना समोर ठेवून तुम्ही हे आज जे आपण टॉपिक डिस्कशन करणार आहोत या टॉपिकला तुम्ही नक्कीच काय करा, अभ्यास करा. आपल्या अभ्यासाला आणखीनच समोर घेऊन जाण्यासाठी Maharashtra SET examination complete course देखील अवेलेबल आहे. आता मित्रांनो काय आहे इतिहास, <clears throat> daily तुम्हाला पाच वाजता जे आहे लाईव्ह सेशन होणार. <clears throat> लाईव्ह सेशन पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. कुठलंही रेफरन्स बुक न वापरता जर फक्त नोट्स जरी इतिहासाच्या यूज केल्या तरी शॉर्ट शॉर्ट तुमचं क्वालिफिकेशन होणार. प्रॅक्टिससाठी ट्वेंटी मॉक टेस्ट आहे. या मॉक टेस्ट पूर्णतः तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न येतात म्हणजे शंभर प्रश्नांची ही मॉक टेस्ट आहे दोनशे गुणांकरिता. सहा वर्षाचं पी वाय क्यू आपण अभ्यास करूया. एक वर्षाची व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स आपलं नवीन जे बॅच आहे नऊ फेब्रुवारीपासून आपण सुरू करीत आहोत. यामध्ये नेट आणि सेट पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. ओके, म्हणजे यातून काय होईल, फक्त हिस्ट्रीच नाही तर पेपर वनचं देखील तुम्हाला अभ्यास होणार आहे. हे ऑफिशियल्स नंबर्स आहे. कोर्स जॉईनिंगची फीस दहा हजार बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये पेपर वन सोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बरं, आता आपण काय करूया, कुठलं असं टॉपिक आहे जे सोडायचं नाही, येणाऱ्या परीक्षेमध्ये संपूर्ण हे टॉपिक तुम्ही नक्की अभ्यासा. पहिला टॉपिक आहे सोर्सेस विषयी. आता इथे लक्षात घ्या, सोर्सेस हे प्राचीनचे असू द्या, मध्ययुगीन भारताच्या इतिहासासंबंधित का ते सोर्स असू नये, किंबहुना आधुनिक भारताचा इतिहास रिलेटेड सोर्सेस, हे तीनही सोर्सेस खूप व्यवस्थित करा. बुक लिस्ट मेजर आहे, ठीक आहे, हे तीनही सोर्सेस करा. आणि अँशियंटचं पुरातत्वीय, साहित्यिक, विदेशी विवरण आणि स्पेशली चिनी प्रवासी जे आहे यांचा अभ्यास सोडू नये. पाषाण काळांमध्ये पूर्णतः पाषाण काळ अभ्यास करा आणि मेस मोस्ट फोकस साईडवर द्या, जे स्थळ आहे स्थळ त्यांवर फोकस करा. ताम्रपाषाण युग अभ्यासा, महापाषाण सुद्धा अभ्यास करा. सिंधू सभ्यता, वैदिक सभ्यता, उत्तर वैदिक टाइम पिरियड आणि येथील जे अर्थव्यवस्था आहे त्यांवर जास्त फोकस केलेला आहे. सोळा महाजनपद सध्या आधुनिक कोणत्या क्षेत्रात ते येतात आणि त्यांच्या कॅपिटल काय आहे, हा एक प्रश्न इथून उपस्थित होतो आणि मॅच the पियरसाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. महापाषाण काळ अभ्यास करा, याच्यावर तर भरपूर प्रश्न दोन हजार चोवीस पासून आपण बघत आहोत, सतत रिपीटेड फॉर्ममध्ये महापाषाणवर फोकस आहे. पुरातत्वीय सर्वेक्षणाच्या ज्या पद्धती आहे, पुरातत्व सर्वेक्षण पद्धती देखील तुम्हाला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर जैन धर्म, बौद्ध धर्म, आजीवक संप्रदाय देखील इथे अभ्यास करा, कारण आजीविकांवर देखील प्रश्न येतात. इंडो रोमन व्यापार, सोळा संस्कारांवर प्रश्न आहे, मेगस्थनीसचं वर्णन, अँशियंट टाइम पिरियडचे पण प्रमुख जे बंदरगाह आहे, गुप्त शक शवंत, गुप्तकालीन सिक्के, मेजरली प्रशासनाचा अभ्यास करा, गुप्त मंदिरांचा अभ्यास करा, सातवाहनकालीन प्रशासन, वल्लभ पल्लव मंदिरकला, वाकाटकांचं मंदिर, अजिंठा लेणी, चोल मंदिर स्थापत्यकला आणि परमारांचं सुद्धा. आता इथे वाकाटकांचं, चोलांचं, परमारांचं आणि पल्लवांचं जे मंदिर स्थापत्यकला आहे ते तुम्हाला सोडायचं नाही, कारण अँशियंटमध्ये बंदरगाह असू द्या, मंदिर स्थापत्यकला असू द्या, प्रशासन असू द्या, हे तीन इतकं महत्त्वाचं आहे की टर्म्सवर देखील मेजर फोकस केलेला असतो. यानंतर युनिट दोनचं जर आपण विचार केलं तर सिकंदरचं आक्रमणांवर प्रश्न आलेले आहे. मौर्य साम्राज्य, सातवाहन, कुषाण, संगम साहित्य. आता इथे बघा मूर्तिकलेंच्या गांधार, मथुरा, अमरावती, आता तीन वर्षापासून यावर प्रश्न नाही पण समोर असू शकतात, त्यामुळे या घटकला सोडायचं नाही. गुप्त वाकाटक काळ आणि यांचं जे शासन व्यवस्था आहे, मेजरली ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन, या प्रशासनाचा अभ्यास तुम्हाला योग्यरित्या करायचा आहे. या व्यतिरिक्त गुप्तांचं जे मंदिर स्थापत्य आहे ते तर खूप महत्त्वाचं आहे, वाकाटकांचं सुद्धा, आणि हर्षकालीन प्रशासन आणि यांचं जे साहित्यिक स्रोत आहे या पर्टिक्युलर अँशियंटचे, ते संपूर्ण घटक अभ्यास करा. म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये मेजरली ज्या घटकांवर फोकस केलं जातो त्या अँशियंट हिस्ट्रीचे तीस आपण जे मार्क आहे कव्हर करू शकतो. युनिट तीनमध्ये चालुक्य पूर्ण अभ्यासा, ठीक आहे, राष्ट्रकूटांवर आहे पल्लव, चोल, पाल, गुर्जर प्रतिहार है ना, वैष्णववाद आणि शैववाद हा आता खूप जास्त हंड्रेड पर्सेंटवाला प्रश्न आहे. याला थोडा जास्त फोकस करून डीपली अभ्यास करण्याचा इथून प्रयत्न करा. त्यानंतर इथून म्हणजे युनिट चार पासून आपलं सुरू होत आहे मध्यकालीन भारताचा इतिहास. काय सुरू होणार आपला? मध्यकालीन भारताचा इतिहास इथे सुरू होतं. ओके, तर मध्यकालीन भारताच्या इतिहासामध्ये पहिलं तर तुम्ही स्रोत करा, कारण स्रोत खूप महत्त्वाचा आहे, साधने म्हणू शकतो आपण याला. ओके, दिल्ली सल्तनतचं पूर्ण अभ्यास करा, ज्यामध्ये गुलाम वंश, त्यानंतर खिलजी असू द्या, तुघलक असू द्या, सय्यद असू द्या किंबहुना लोधी, या संपूर्ण राजनैतिक परिस्थिती अभ्यास करून मुघल सत्तेची पायाभरणी बाबर, हुमायूं, मदासूर वंश, अकबर है ना, त्यानंतर जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब म्हणजे सतराशे सात पर्यंत अभ्यास करून घ्या. आणि उत्तरवर्ती मुघल शासक सतराशे सात पासून सुरू करा तर अठराशे सत्तावन्नच्या उठावापर्यंतचा हा उत्तरवर्ती शासकांना तुम्हाला अभ्यास करावा लागेल. कारण पूर्वी जे आहे ना यांवर फोकस असायचं, पण दोन वर्षापासून उत्तरवर्ती मुघल शासकांवर पी वाय क्यू आपल्याला येताना दिसून येतं. राजनैतिक परिस्थितींमध्ये विजयनगर आणि बहामनींचा अभ्यास करा. मराठ्यांचा उद्भव हा तर शंभर टक्केवाला प्रश्न आहे, ठीक आहे, हा तर आपल्याला करावंच लागेल. तर मेजरली युनिट फोरमध्ये पाच महत्त्वपूर्ण आपल्याला टॉपिक आहे आणि या टॉपिकला आपण स्किप करू शकत नाही.
आता युनिट फोरमध्ये जसं राजनैतिक परिस्थिती आहे तर त्याच राजवंशाचं प्रशासन कसं होतं, मग दिल्ली सल्तनतमधील प्रशासन, मुघलांचं प्रशासन, सूर शेरशहा सुरींचं प्रशासन, किंबहुना विजयनगर, बहामनी, मराठ्यांचं प्रशासन कसं होतं, हे संपूर्ण प्रशासनाचा अभ्यास आपल्याला युनिट पाचमध्ये करावं लागतं. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की परीक्षेमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन देखील मेजर फोकस केलेलं असतं, प्रशासनांवर देखील प्रश्न आपल्याला येतात. युनिट सहामध्ये सुफीवादाचा अभ्यास करा, भक्ती आंदोलन, यामध्ये शैववाद, वैष्णववाद काय आहे, शक्तिवाद है ना, त्यामध्ये येणारे जे संत आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे. इंडो इस्लामी वास्तुकला, मुघल वास्तुकला, क्षेत्रीय वास्तुकलांचा विकास कशा प्रकारे झालेला आहे ना, हा, आणि मराठ्यांचं जे मुघल उद्यान आहे किंवा मराठा दुर्ग आहे त्यांना देखील योग्यरित्या आपण अभ्यास करायला हवा. यानंतर आपलं आधुनिक भारताचा इतिहास हा मेजर ठरतो. यामध्ये युद्ध, तह, संधी है ना, यांवर जास्त फोकस आपल्याला आलेलं दिसून येतं. तर प्रश्न आंग्ल मैसूर युद्ध चार झालेले आहे, चारांचा अभ्यास करा. पहा हेडक्वार्टर्स म्हणजे जे मराठा आपण बघतो पेशवाई, पेशवाईच्या अंतर्गत जे क्वार्टर्स आहे, मग भोसल्यांचं असू द्या, होळकरांचं असू द्या है ना, ह्या क्वार्टर्सचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता सतराशे सात नंतर परिस्थिती बदलते आणि क्षेत्रीय शक्ती पॉवरफुल होतात, ज्यामध्ये हैदराबाद, अवध है ना, यांवर प्रश्न असतो. त्यानंतर टिपू सुलतानचा संपूर्ण अभ्यास करा, बक्सरचं युद्ध है ना, हा पिक्ट इंडिया ॲक्ट काय आहे, रेग्युलेटिंग ॲक्ट, चार्टर ॲक्ट पूर्ण अभ्यास करा, हे खूप महत्त्वाचं ठरेल. युनिट सातपासून आपलं संविधान, आपलं आधुनिक इतिहासाचं युरोपियन कंपनीचं आगमन, यामध्ये सगळ्या कंपनी आल्या, ठीक आहे. सगळ्या म्हणजे कोणत्या, पोर्तुगीज आली, डच आली आहे ना, फ्रेंच आली, इंग्रज कंपनी आली, ठीक आहे, ब्रिटिश कंपनी, हे सगळ्यांना एक क्रोनॉलॉजिकल त्यांचं जे फॅक्टरीज होत्या है ना, हां, त्या कुठे होत्या, ठीक आहे, पहिली फॅक्टरी किंवा कोणत्या वर्षी कोणतं स्थापन झालं असं अभ्यास करायचं. त्यानंतर भारतातील प्रमुख राज्यांसोबत ब्रिटिशांशी म्हणजे बंगाल कसं कॅप्चर केलं, अवध कसं केलं, हैदराबाद, म्हैसूर, कर्नाटक, पंजाब यांना कशा प्रकारे कॅप्चर करण्यात आलेलं ते बघा. अठराशे सत्तावन्नचा विद्रोह आणि त्याचा परिणाम, त्या संबंधित कुठल्या बुक्स आहे, कोणी काय स्टेटमेंट दिलेलं आहे, हे देखील इथे महत्त्वाचं रोल प्ले करतं. आता काय होतं, सेवन्टीन सेवन्टी थ्री रेग्युलेटिंग ॲक्टपासून राणीच्या जाहीरनाम्यापर्यंत म्हणजे एटीन फिफ्टी एटचं पर्टिक्युलर क्रोनॉलॉजिकल टाईम पिरियड अभ्यास करा. त्यानंतर एकोणीसशे नऊपासून एकोणीसशे पस्तीसपर्यंत, एकोणीसशे नऊमध्ये मोर्ले मिंटो सुधारणापासून एकोणीसशे पस्तीसचा जो अधिनियम आहे तोपर्यंत तुम्हाला डायरेक्ट अभ्यास करावा लागतं. या व्यतिरिक्त जे क्रांतिकारी चळवळ झालेले आहे त्यांमध्ये अलीपूर, काकोरी असू द्या, कानपूरचं असू द्या, हे सगळं अभ्यास करा. आधुनिक काळातील जे चरित्र आणि बुक पुस्तके आहे ते आर्य समाज, भारत चीन युद्ध, ऑपरेशन विजय काय आहे, ब्लॅक डेथ काय आहे, शीत युद्ध हे अभ्यास करा. ठीक आहे. <clears throat> कृषीचा विस्तार, वाणिज्यिक स्वरूप कशा प्रकारे आला, भूमी बंदोबस्त कधी सोडायचं नाही, कारखाना कानून अभ्यास करा, मजदूर संघ, मौद्रिक बँकिंग नीती, रेल्वेचा विकास कसं झालं, दुष्काळ आयोग कुठले आले, जनजाती आणि शेतकऱ्यांनी या टाइम पिरियडमध्ये कुठले आंदोलन केलेले आहे, हा घटक अभ्यास करून युनिट नऊमध्ये सरळ टाइम पिरियड डिवाइड करून घ्या. इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना होणार एटीन एटी फाईव्हला. सो एटीन एटी फाईव्हपासून तर एकोणीसशे वीसपर्यंतचा टाइम पिरियड आणि एकोणीसशे वीसपासून तर एकोणीसशे बेचाळीसपर्यंत आपण याला अभ्यास करू. मग बेचाळीसपासून फोर्टी सेवनपर्यंत डिवाइड करू आणि नाईन्टीन फोर्टी सेवनपासून, ठीक आहे, मग नंतरच्या घटना आपण अभ्यास करू. ओके, तर स्वतंत्रता, विभाजन आणि विभाजनात काय समस्या आलेल्या, संविधान कशा प्रकारे निर्माण झालेलं, संविधानाचे काय वैशिष्ट्य आहे, या व्यतिरिक्त पोर्तुगीज व्हॉइसरायांवर प्रश्न असतं, युरोपियन कंपनी पूर्ण अभ्यास करा. ठीक आहे, राजा राममोहन रॉय किंवा जेवढेही धार्मिक आंदोलन आहे, सामाजिक धार्मिक आंदोलन, ठीक आहे, त्या अंतर्गत येणारे जितके पण समाज आहे स्थापन झालेले ते सगळं अभ्यास करावं लागेल. सतरा अठराशे सत्तावन्नच्या उठावावर विधाने, पुन्हा सार्वजनिक सभा, सर सय्यद अहमद खान यांचं कार्य, महात्मा गांधीजी, कुक्का आंदोलन, असहकार मुवमेंट है ना, द्विदलीय शासन कधी लागू झालं, समाचार पत्र असू द्या, कपडा कारखाना, तीन काठिया पद्धत, विद्यापीठ कायदा, वेद समाज काय आहे, राज्य पुनर्गठन आयोग, भारत सेवक समाज, अखिल भारतीय महिला परिषद वगैरे महत्त्वाचं ठरते. क्रिप्स, गांधी इरविन करार, सायमन कमिशन हे पूर्ण घडामोडी आहे. ठीक आहे. <clears throat> भक्ती आंदोलन आणि समोर आपण बघूया एटीन फिफ्टी सेवन पूर्वी रॉयल सोसायटीजचं कार्य काय होतं, गव्हर्नर, गव्हर्नर जनरल आणि त्याचं व्हॉइसराय कसं होईल है ना, हे बघा. विधवा विवाह संस्था, दादाभाई नौरोजींचं कार्य, काँग्रेसचे संपूर्ण अधिवेशन, कारण हा पी वाय क्यू आहे, वारंवार प्रश्न येतो इथून. लाहोर म्हणजे क्रांतिकारी चळवळांचा सुद्धा संपूर्ण अभ्यास करावा लागेल. ठीक आहे. इतिहास लेखन इतकंच नाही, बँकेची रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कशी झाली, भारतीय संविधानातील सदस्य है ना, हा स म्हणजे स्वतंत्रतानंतरचं जे काही गठन आहे त्या संबंधित सुद्धा परीक्षेमध्ये विचारतात. इतिहास लेखनासंबंधित यावर्षी म्हणजे पंधरा प्रश्न विचारलेले आहे दोन हजार पंचवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये. तर इतिहास लेखनशास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही संपूर्ण नोट्स वापरू शकता, कारण नोट्समध्ये इतिहास लेखनशास्त्र संबंधी संपूर्ण घटक दिलेला आहे. ओके, मग ते मार्क्सवादीवर येऊ द्या, प्रत्यक्षवादी, चर्च लेखन, कुठलंही भाग येऊ येऊ द्या, सगळं भाग यामध्ये कव्हर केलेला आहे. आणि इतिहासाच्या तुमच्या अभ्यास पद्धतीला आणखीनच समोर नेण्यासाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. नऊ तारखेपासून आपली बॅच सुरू होत आहे. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. एक सुनियोजित पद्धतीने संपूर्ण इतिहास आणि पेपर वन या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून आपलं कव्हर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.